Veer Nayak विदर्भातील प्रत्येक बातम्या.
आपण मोठ्या प्रमाणात घरकुलं देऊन राहिलो आहे. अनेक ठिकाणी काही हप्ते पी एम आपल्या पंतप्रधान आवासचे आणि त्याचे था थांबलेले आहे. त्यामध्ये थोडं लक्ष घालून कोऑर्डिनेशन करून मधल्या काळात त्याच्या युसीज न गेल्यामुळं नगर परिषदचे असतील किंवा ग्रामीणचे असतील ते काही हप्ते यायचे राहिले आहे. त्यामध्ये जर लक्ष घातलं तर ते लोकांचे पैसे लवकर मिळतील. अनेकाचे बांधकाम पूर्ण झाले, काही बाहेरून पैसे आणले लोकांनी, त्याच्यामुळे अडचणीत आहे, तर काही लोकांचे कामही थांबलेले आहे. ही व्यवस्था जर आपण केली आणि ते हप्ते ताबडतोब लवकरात लवकर त्यांना पोहोचतील याचं जर नियोजन केलं तर निश्चितपणे त्यांना मोठा लाभ या माध्यमातून मिळू शकतो. आपले एकशे आठचे जे ड्रायव्हर आहे तर त्या लोकांना जवळपास पाच सहा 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 महिने पेमेंटही मिळत नाही. एक संस्था त्यांच्यामध्ये एक काम करते ज्यांना सरकार पेमेंट करते आणि त्यांच्या माध्यमातून त्या ड्रायव्हर्सना मिळते, पण त्यांना अत्यंत कमी प्रमाणात ते पेमेंट मिळते आणि त्यातही बरेच दोन दोन तीन तीन चार चार महिने मिळतही नाही. त्यामुळे त्यांनी अशी विनंती केली की त्यामध्ये थोडी पगारातही वाढ करावी, कारण पूर्ण वेळ काम करावं लागते, फोन आल्यावर कॉलवरही जावं लागते, रात्रंदिवस ते काम असते.